मित्रांनो, ब्लॉग करायचा हा विचार माझ्या डोक्यात तेव्हा नव्हता जेव्हा मी बाजारला गेलतो, नाहीतर मी वाईड अँगल कॅमेरा माझा घेऊन गेलो असतो आणि ब्लॉग हा अतिशय सुंदर झाला असता. पण ठीक आहे, मी वाईड अँगल कॅमेऱ्यावर दुसरा एखादा ब्लॉग बनवेन आणि दुसरा पार्ट आपण आता पाहूयात. धन्यवाद. कितीला आहे पेंडी? 10ला एक. एवढी मोठी? लय पेंड्या आणल्यात की.
होय.
एवढ्या पेंड्या कधी संपायच्या आता?
ते नाही नाही, न्यायच्या घरी मग काय करायचं?
नाहीतर मग घरी नाही जाय ना.
न्यायच्या घरी काय.
<laughs> डाळ बी तुमच्या शेतातलाच काय? हे सगळं तुमच्या शेतात आहे वाटतं ना? हे शेतातलं आहे म्हणून तर तुम्ही जास्त बांधलाय. 10 रुपयाला एवढी मोठी पेंडी बांधल्या तुम्ही. हे बी तुमच्या शेतातच असणार आहे, त्यामुळे तुम्ही 10 रुपयाला देताय असं एवढं. नाही 5 रुपये ह्याला 20 रुपये देताय एवढं, <laughs> त्यामुळे तुम्ही एवढं आणलाय. <laughs> तुम्ही कोथिंबीरच केल्या बहुतेक शेतामध्ये.
होय, कोथिंबीर आहे.
कोथिंबीर बरोबर घेता सोडा, पण पेंड्या जास्त आहेत या.
तुम्ही घेणार आहे?
कोण? नाही नाही, मी असंच बाजार करायला लागलो, बाजार करायला लागलो, पण ह्या पेंड्या जास्त आहेत ह्या हिशोबानं.
बाजार करायला आहे. होय, ते जास्त झाल्या.
हां,
न्यायच्या तिकडे द्यायच्या, मग मार्केटला देतोय ना मग.
नाहीतर मग मार्केटला ठेवून द्यायचं.
मार्केटला देतोय असं.
बरोबर बरोबर. मी म्हटलं एवढंच आहे काय, परत मागं बघितलं म्हटलं एवढं कधी खपवणार ते आता.
हे संपल्या की ठेवायचं, नाही तर मग घरी घेऊन जायचं.
<laughs> मग घरी घेऊन जायचं, पर्याय नाही त्याला. बरोबर. ए काय आणला चिप्स? छोटू मोटू चिप्स आहे का दुसरं काय आहे? किती रुपयाला?
5 रुपये.
अरे 5ला. तू किती रुपयाला आणला?
हा.
तू किती रुपयाला आणला दुकानात?
ये.
हा, तुमचं दुकान आहे होय, म्हणून घेऊन बसलाय.
आमचं दुकान.
बरोबर आहे, तरी म्हणून एवढं का घेऊन बसलाय? <laughs> मग तुला परवडतं सोड. आणि तिकडे कसं केलं माहिती आहे पोराने, 5 रुपयाला आणल्यात दुकानात, 5 रुपयाला आणल्यात आणि 5 रुपयाला विकाल्यात, मग कसं परवडायचं? तुमचं दुकान आहे म्हणल्यावर मग बरोबर आहे सोड, मग तुला परवडतं. हे का, हे कुणाचा आणला भोपळा? तुझा भोपळा आहे? एवढा बारका का झाला ह्यो?
नाही, 5ला आहे.
हा, बाद झालाय? 5ला आहे होय. मला वाटलं बाद झाला इकालाच काय म्हणलं. 5ला आहे होय, मग हाय सोड. आणि हे ढीग मी काय आहे मिरचीचा ढीग 10 रुपयाला?
10 रुपयाला. मग काय?
काय म्हणता मॅडम? <laughs> तुम्हाला सगळ्यांकडे मुलाकडे घ्यायला लागतंय काय ना काय तर.
मग घ्यायचं ना, सगळ्या पोरात डबल डबल तेच आणतात रे. ठीक आहे बा.
तुम्हाला भोगीचा बाजार इथंच करायला लागते पूर्ण.
होय होय, आम्ही घेत नाही बाहेर ना.
<laughs>
अच्छा, घेऊ का फुलवर?
काय फ्लॉवर कितला रे? 15. 5 रुपये द्यायचं रागा लय, 15 रुपये लय होते महाग रे. 5ला घेऊ काय? तू कितला आणलायस? तू आणला 20ला आणि विकायला 15ला. <laughs> अरे मग कसं परवडायचं?
अहो, कारण कोण घेत
अरे अरे अरे, क्या बिझनेस करेगा रे तू, क्या व्यापारी बनेगा रे तू. 20ला आणून 15ला विकल्यावर कसं परवडायचं? तुमचा बाजार करताय का मम्मी पप्पा कोण घरात? नाही, मम्मी पप्पा कोण बाजार करतायत? ट्रॅक्टर आहे. असून दे सोडा आता. 20लाच म्हण, नाही कपल तर चालतंय, घरला घेऊन जाईन, पण तोट्यात विकणार नाही. लक्षात ठेव, तोट्यात द्यायचं नाही. 20 तर 20च घेऊन या, तर राहून दे, कोण घरात जाऊन खायचं आपण. आम्हालाच 20ला दिलास का? असून दे सोड, तुला तोटा करणार 5चा घे, 20 तर 20 चल. तू आणून 20ला लगा विकायला 15ला, कसं व्हायचं तुझं? असून दे चल, आम्ही तुला 20लाच घेतो तुझ्याकडनं. शाळेच्या आवारातच कोबी, फ्लावर, पालक अशा गोष्टी लावलेत. अरे काय चकली? अरे भोगीच्या बाजारात चकली? भोगीमध्ये कोण चकली खाते ग? <laughs> एवढी जा घेऊ. किती रुपयाला? 10 रुपयाला एक.
चार आहे.
हा चार आहेत, ह्याच्या आत चार आहेत होय, म्हणजे एक पॅकेट होय. तुला घेतलास तर ऑनलाईन आहे का? ऑनलाईन आहे तुझ्याकडं? अरे स्कॅनर बिनर लावायचा ना ऑनलाईनला. मी ऑनलाईन घेतोय, माझ्याकडे सगळं ऑनलाईन असते. कुठं आहे वांगी?
10 रुपयाला एक.
10ला एक का पावशेर?
हा, 10ला एक भरताची.
भरताची कुठं आहे भरत? ती भरताला वांगी असते असल्याच ह्याचं भरीत करते तुम्ही. तुला येते कराय भरीत? काय आहे ते एवढा मोठा?
पेरू. हा, आणि 10 रुपयाला दोन आहेत.
ती 10 दोन छोटी वय, मग ह्याचं कालवण करायचं आणि ह्याचं भरीत करायचं वय असं.
हा,
बरं, आणि केळं कोणाची आहेत?
केळं माझीच आहे.
केळं तुझी नाही, केळं झाडाची आहेत.
झाडाचे.
हा झाडाची आहेत ना का तुझी आहेत?
होय. काय?
झाडाची आहेत ना.
होय.
हे काळी का पडली अशी?
काळी त्या काल काढून ठेवलेली जरा ती
कशावरली?
झाडा.
झाडावरची डायरेक्ट आणलं तू?
हा,
माशी काळी का पडली पण?
ती थोडस असं ते असं दबल्यागत झालं ते.
पोराने काळ लावलेला नाही, डबले झाले म्हणून काळे पडले वय.
हा,
कसे आहे?
50 रुपये डझन, कमी करून देतो.
50 रुपये डझन निम्मी करून देत्या, मग 25ला डझन देतेस काय?
हा, नाही.
मग काय म्हणजे 50ला डझन निम्म करून देतो म्हटली नाही, मग 25 शेवट 30, 30च्या वर खाली नाही, परवडत नाही.
नाही, आमचा आहे.
झाड कोणाचं आहे? केळाचं.
होय.
मग परवडतं की, फुकट झालेलं असतंय, निसर्गाने लावलं असतं.
नाही नाही
25ला डझन घेऊ का मग?
नाही.
30च नाही तर असं आहे वे. अरे काय पिरू आहे का नारळ आहे काय येऊ? एवढा मोठा, एवढा मोठा कसा झाला पेरू येऊ?
झाला तसा.
अरे बापरे, काय घातलं औषध, काय घातलं पेरूला? तुमची पेरूची बाग आहे काय?
नाही नाही, काकाने आणलाय.
मग काकानी किती रुपयाला आणला माहित नाही? <laughs> मग विकणार कसा?
मोठं दिसलाय, बारकं दिसलाय.
तिकडे 10ला घेतलं की तुझं.
<laughs>
ते बारका
शेव कितला? 20ला आहे काय? आणि ह्यो
हे 30ला.
30ला? 30 रुपयाला? एवढा महाग?
महाग आहे, दर आहे.
एवढा?
चवीला बी आहे.
एक पेरू अर्धा किलो असणार नाही, किलोचा बी असेल. कसला पेरू आहे रे बाबा? चायनीज पेरू आहे काय? <laughs> नाही,
माहित नाही.
कुठला अफगाणी पेरू आहे वाटतं. लय मोठा आहे. कसा आणला विचारा पाहिजे होतं ना, मग कळलं तुला कसं लावायचं पुढे. मग त्याने आणला असणार 40ला आणि तू विकणार 30ला, काय उपयोग आहे? <laughs>
हे 20ला आहेत, ते 30ला आहे.
हे कसं आहे?
ते 10ला 7 आहे.
10ला 7. आळवाची पानं 10ला 7. लय लहान आहे का पण?
ए स्वरा, किती छोटा पुढच्या बागेत आणलाय काय तिथनं? तुमच्या घराच्या समोर बाग आहे.
तुम्ही मॅडमच आहे नाही तर?
हा होय.
मॅडम आहे? अरे मॅडमला पेरू फुकट द्यायचा रे.
हा, नाही काय देत, नको द्यायला. नंतर नाही कोणी घेतलं तर माझ्याकडे सगळे घेत.
<laughs> काय आहे? काय आहे? हळद का भंडारा काय आहे? नक्की का? नक्की हळदच आहे का भंडारा आहे? हळद आहे ना. <laughs> हसायला येऊ कसा. आणि हे काय आहे? ड्रायफ्रूट काय सांगते?
ह्याला तर माहित नाही, हो काय सांगेल.
ह्याला माहित नाही काय आहे. अरे लगा तुलाच माहित नाही काही काय आणलायस. बरं सुपारी का घातलाय सांग मला. ह्या सुपारी झालाय बघ वेळा. हा ह्या सुपारी का घातलायस?
यालाच माहित नाही काय.
ह्यालाच माहित नाही. अरे क्या रे तू कुठल्या देवाला पुजायचं सांग की? कुठल्या देवाला पुजायचं?
10 रुपये, 10 रुपये.
लक्ष्मीला पुजायचं नक्की का? चालतंय. अरे पण लक्ष्मी पूजतात ह्याला दिवाळीला,
त्यालाच माहित नाही.
ह्यालाच माहित नाही.
काय तुझं माहित नाही.
हे घरातलं ठेवलेलं उचलून आणलाय रे, मी सांगतो की. हे घरात ठेवलेलं उचलून आणलाय ना, मी सांगतो गेला. याला माहित नाही, डायरेक्ट आणलाय ना. हे ठीक आहे, संक्रांत जवळ आल्या म्हणून भोगीचा बाजारला हे ठीक आहे, पण हे काय आणलं मला काय कळणार? ड्रायफ्रूट का आणलायस काय कळणार? तुमचं दुकान आहे का असलं? तुमचं दुकान आहे असलं? सोन्याचं दुकान आहे? हा, हे सोन्याचं दुकान आहे म्हणून पिवळ्या हळदी करायची.
हळद पावडर आहे.
हा करेगा तो धंदा पिले में ही करेगा. <laughs> हे काय सगळं 10 रुपयाला ना? अक्षर असं काढलं मग प्रत्येक वेगळं वेगळं अक्षर वाटायला.
असू दे. काय फ्लावर कितला? नक्की का? कुठला मोठा छोटा कसला कसला पण घ्या 5 रुपयाला. अरे लय स्वस्त रे पावर. ह्यो फ्लावर परवा बाजार मी 20 रुपयाला घेतलाय, फक्त 5 रुपयाला. हा डायरेक्ट देणार का भाजी करून देणार? अरे डिजिटल वॉच आयला, डिजिटल वॉच घातला गेला का? आयला काय कितीला शाळा? चौथीला. आयला चौथीचा पोरगा तुला हायपाय असला का? डिजिटल घड्याळ घातला काय म्हणतो? चालू आहे का बंद आहे? दाखव चालू करून मग कसं वाजते, टायमिंग बिमिंग दाखव. साधा आहे वे. किती वाजलं? 9 वाजून किती मिनिटं? 30 नाही, 6 आहे, 36 मिनिटं झाले आहेत. आयला का चौथीचा पोरगा तू डिजिटल वॉच घालून बसलाय. मी बघ एवढा मोठा आहे, माझ्याकडे एक पण घड्याळ नाही. <laughs> डिजिटल पोरं डिजिटल वाले आहेत, लहानपणीपासून पोरं डिजिटल वाले आहेत, चांगली गोष्ट आहे.